छगन भुजबळांनी घेतली सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. परभणी हिंसाचार प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याविषयीची बाजू मांडली होती. त्यानंतर दबाव वाढल्याने तीन पोलिसांचं निलंबन देखील करण्यात आलं आणि त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी संशय उपस्थित करून कारवाईची मागणी केली. त्यानंतर आज छगन भुजबळ यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी सांत्वनपर भेट देत त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधलेला आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट तुम्ही घेतली.
आम्ही आज जे आहे बा अ, सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण अ, कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि मग इथे साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी अ, राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला गोष्ट आहे. अ, आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना भाव भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्प अर्पण. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा अ, या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून ही स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
तीन महिने झाले सर, याच्यात कारवाई होत नाही. काय वाटते, का होत नाही?
Bureau report, S B N Marathi, Nashik.